आयपीएल च बिगुल वाजलं असून आयपीएल दोन हजार चोवीसच्या सतराव्या मोसमाची सुरुवात मार्च महिन्यात बावीस तारखेला होणार आहे. हा सामना शुक्रवारी संध्याकाळ साडेसहा वाजता सुरू होणार आहे. पहिला सामना महेंद्रसिंग धोनीच्या चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन संघांमध्ये होणार आहे. हा सामना चेन्नईमध्ये असणार आहे. महेंद्रसिंग धोनीच्या चाहत्यांसाठी पर्वणीच असणार आहे. माहीला ग्राउंडमध्ये पाहायला मिळणार, ते सुद्धा आयपीएलच्या पहिल्याच सामन्यामध्ये. यापेक्षा त्यांच्यासाठी वेगळा आनंद काय असणार? क्रीडाप्रेमी आता बावीस मार्चच्या उजाडाची वाट पाहत आहेत. महेंद्रसिंग धोनीच्या चेन्नईने गतवर्षी विजेतेपदावर नाव कोरलं होतं. या विजयासह सीएसके संघ आयपीएलमध्ये सर्वाधिक वेळा जिंकणारा संघ ठरला आहे. सीएसके संघाने गुजरात संघाला पराभूत करून पाचव्यांदा विजेतेपद जिंकलं होतं. मुंबई इंडियन्स संघाचा पहिला सामना चोवीस मार्चला गुजरात संघासोबत असणार आहे. हार्दिक पंड्या यंदा मुंबईचा कर्णधार.